राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
आदरणीय, ज्यांच्या भाषणाची आपण वाट पाहतोय आतुरतेने, ते सन्माननीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
खूप मतदारसंघाच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सगळे ग्रॅज्युएट असल्यामुळे मार्गदर्शन हा शब्द वापरणार नाही बरेच, पण आपल्या सगळ्यांचं एकत्रितपणाने येणं आणि त्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित झालेले आमचे विधिमंडळातले सहकारी आणि कोकण विशेष करून रायगड जिल्ह्यावर त्यांचा अनेक वर्ष पगडा आहे, अनेक संस्थेमध्ये ते काम करतात, ते आमचे मित्र जयंत पाटील साहेब, माजी मंत्री आणि आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नसीम खानजी, आदरणीय शिवसेना उपनेते विजय कदम साहेब, माजी आमदार बळीराम पाटील साहेब, आमच्या माजी आमदार खलिफेताई, जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, प्रशांत पाटील, शिरीष घरत, RC घरत साहेब, अभय छाजरजी, सतीश पाटील, विशेष करून आमचे सुदाम पाटील. मी आता सगळ्यांचं नाव नाही घेत कारण की मग वेळ जातो आहे. आदरणीय मंच उपस्थित माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी आणि युवक मित्र आणि आमच्यावर प्रेम करणारे पत्रकार, खरं तर हे निवडणूक रमेश कीरची आहे असं मी मान्य करत नाही. हे निवडणूक सगळ्या पदवीधरांची निवडणूक आहे. गेल्या 10 वर्ष केंद्रामधलं सरकार असेल, महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसांच्या सरकारपासून आपण मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीचे सरकारचे प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना आणि आम्ही सगळ्यांनी एक प्लॅन केला होता की नोकर भरती आणि या सगळ्या गोष्टी तातडीनं करायच्या. पण कोरोना आला, सरकार आपल्या घरी, जनता आपल्या घरी आणि मोदी साहेब तिथून आदेश मारायचे की तुम्हाला कोणालाही बाहेर निघता येणार नाही. लहानपणामध्ये स्टॅच्यूचा खेळ खेळायचो आपण. जसं तुम्हाला स्टॅच्यू म्हटलं की तेव्हा उभं राहा आणि स्टॅच्यू म्हटलं की मग आपलं आपलं व्हायचं. तसं मोदी साहेबांनी आपल्यासोबत 2.5 वर्ष या महाराष्ट्रासाठी तर देशासाठी कोरोनाच्या काळामध्ये तो खेळ झाला. आणि कोरोना गेल्यानंतर तातडीनं महाराष्ट्रामध्ये असंविधानिक सरकार आलं आणि या असंविधानिक सरकारने महाराष्ट्राचे पुन्हा 3-13 वाजवले. महाराष्ट्र हे राज्य आता बेरोजगारांचं राज्य. देशामध्ये सगळ्यात जास्त जर कुठल्या राज्यामध्ये बेरोजगार असेल तर ते महाराष्ट्रात आहे. पोलिसांची भरती, आत्ताच आमच्या मित्र कदम साहेबांनी सांगितलं की 17,000 पदासाठी 17 लाख अर्ज आली आणि मला नाही वाटत हे पद अजून भरले जातील, कुठेतरी पेपर लीक होणार. 1,000 रुपये ऑनलाईन आम्ही त्या आमच्या पोरांनी पैसे भरलेले आहेत. पोरं मेहनत करतात, मुली मेहनत करतात, पण ऐन वेळेवर कुठलं कुठलं माशी शिंकेल, पेपर लीक होईल आणि मग पुन्हा पोलिसांची भरती रद्द होईल, पुन्हा पोलिसांची पुन्हा भरतीसाठी पुन्हा 1,000 भरा. महाराष्ट्रामध्ये मधल्या काळात कोतवालांच्या भरत्या झाल्या, तलाट्याच्या खाली कोतवाल पद असतं, त्याच्या झाल्यात. तर इंजिनियर आमचे BSc MSc झालेल्या मुलामुलींनी, BCom BA झालेल्या मुलामुलींनी त्या कोतवालाच्या पदासाठी सुद्धा अर्ज भरले. कुठेतरी नोकरी पाहिजे, कुठलीही नोकरी भेटो. अशा पद्धतीची परिस्थिती या महाराष्ट्रात कधी नव्हे ही निर्माण झाली. मोठ्या प्रमाणात राज्यातले उद्योग गेलेत. जसं आता जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की एखादा उद्योग येत असेल, कुठले इंजिनियर पाहिजे ते इंजिनियर आपण 5 वर्षात तयार करतो, 3 वर्षामध्ये उद्योग उभा होऊ शकतो. पण महाराष्ट्राचं सगळं प्लॅनिंग संपवलं गेलं. आपण मधल्या काळामध्ये एक वाचलं असेल पेपरला, फार कधी कदाचित काही पेपर बातम्या छापतात, खऱ्या छापतात, काही TV खऱ्या बातम्या दाखवतात. पुण्यामधून अनेक उद्योग आता वापस चालले. राज्यामध्ये महागडी विद्युत, अवेळी येणारी विद्युत, आता अलीकडे राज्यामध्ये एक नवीन आंदोलन सुद्धा झालं स्मार्ट मीटरचं, रिचार्ज करा आणि मगच तुम्हाला लाईट चालू होईल. सगळ्या स्तरावर आपल्या राज्यामध्ये अंधार करायचा प्रयत्न हे भाजप प्रणित सरकारनी, केंद्रातल्या असो की राज्यातल्या सरकारने हे पाप केलेलं आहे. मी 10 वर्षामध्ये 10 पिढ्या बर्बाद झाल्या. एक वर्षात एक पिढी बर्बाद होते, आपण अंदाज लावला. एकदा ओव्हर एज झालं तर काय आपली किंमत आहे? ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट आपण जेव्हा होतो त्यावेळेस आपलं वय असेल त्या वयाच्या मर्यादापर्यंत आपल्याला संधी मिळाली तर झालं, आयुष्य गेलं. ग्रामीण भागात तर अजूनच भयानक परिस्थिती आहे. ना धड शेतात जाऊ शकत, ना इकडे लग्न करायला कोणी मागायला कोणी पोरगी द्यायला तयार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून हे सगळी महाराष्ट्राची वाताहत करणाऱ्या व्यवस्थेला संपवण्याचा अधिकार आपल्या हातात आहे. ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या निवडणुका नागपूरला झाल्यात, अमरावतीत झाल्यात आणि ह्या दोन्ही निवडणुका ज्या अनेक वर्ष म्हणजे नागपूरला तर असं झालं की स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून भाजपच्याच हातात. आपल्याला जयंतराव तुमचा मोठा अनुभव आहे वरच्या सभागृहातला, पण पहिल्यांदा आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांची ते मोनोपॉली तोडली. आणि तोडली कशासाठी की तरुणांनी, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट लोकांनी निर्णय केला की या भाजपच्या या मानसिकतेला जे आमच्या जीवनाला उद्ध्वस्त करायचं काम करताय त्या व्यवस्थेलाच आता सत्तेतून बाहेर काढायचा असा निर्णय केला. आणि ज्या ठिकाणी नागपूरसारख्या शहरामध्ये, नागपूर विभागामध्ये ग्रॅज्युएट मतदारसंघामध्ये पहिल्यांदा महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अभिजित वंजारी म्हणून निवडून आले. आता त्यांचं कामकाज आपल्याला जयंतराव अभिजित वंजारीचं किती चांगलं कामकाज आहे सभागृहातलं, जयंतराव तुम्हाला जयंतरावचा मोठा अनुभव आहे वरच्या सभागृहाचा, त्याच्यामुळे. आणि मगाशी कीर साहेबांचा मुद्दा मी भाषण करवलं की त्यांची भूमिका या भागाच्या विकासासाठी आणि विशेष करून आमच्या शिकलेल्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या लोकांसाठी काय आहे, तर त्यांनी थोडक्यात त्याचं मत मांडलं. मी या निमित्तानं मित्र एवढंच तुम्हाला सांगतो की ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती बदलवण्याचा आता खऱ्या अर्थानं जी जबाबदारी आहे ती आपल्याला शिकलेल्या लोकांची आहे. आमची ही लढाई मी तुम्हाला सांगतो, आम्ही टीव्हीवर दुसरं बोलतो आणि ते दुसरंच दाखवतात, भांडण कसं लावायचं, कारण की त्यांना मूळ मुद्दे जनतेचे जे आहेत ते मूळ मुद्दे डायव्हर्ट करायचे एकदम साध्या पद्धतीने आहे. काल मी तिकडे अकोल्याकडे होतो. आता आमचं वाऱ्या सुरू झाल्यात आपल्या पंढरपूरची, शेगाववरून गजानन महाराजांची पालखी चालली. मी ज्या गावात मुक्काम होता पालखीचा त्या गावात मी पण कार्यक्रम होत होतो म्हणून पालखीचं दर्शन करायला गेलो. तिथं पाऊस आला, काळी माती आहे तिकडे, चिखलाने पाय भरले. मी दर्शन करून आलो, कार्यकर्त्यांनी वरतून पाणी टाकलं, मी पाय धुतला, पण झालं त्याला उलटं केलं. पण आज जसं कदम साहेबांनी मगाशी सांगितलं की 2 लाख मुलं त्या पुण्यामध्ये हे पोलीस भरती जी होत आहे ती पावसातली होऊ नये, तिला वेळ बदलावा त्यासाठी बसलेलं, पण ते नॅरेटिव्ह बदलवण्यासाठी त्यांनी पाय धुवायचं दाखवलं. आता मी शेतकरी या चिखलात राहणार नाही तर कुठे राहणार? मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, चिखलाशी आमचं नातंच आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की जे लोक ज्याला आता भीती आणि पैशाचा उल्लेख या ठिकाणी केला, मी मगाशी सांगितलं चॅनलला की बाबा आमचा चिखल तर तुम्हाला दिसला, पण ईडीच्या चिखलामध्ये जे माखलेले लोक आहेत, अंधारात तुम्ही त्याचा चिखल धुवत बसता, त्याचं काय? सगळं ईडीचं सरकार आहे ना, मग कुठलं सीबीआयचं आहे, त्यांचा चिखल माखलेला आहे. आमची लढाई ती आहे. या महाराष्ट्राच्या संविधानिक व्यवस्थेला, महाराष्ट्राच्या लोकशाही व्यवस्थेला, महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्राला या लोकांनी सगळं
मी पाठवू तुम्हाला टाईप करून? टाईप करून पाठवू का? बघ, हॉलमध्ये आहे, हॉलमध्ये आहे, हॉलमध्ये आहे मी.
बर्बाद करण्याचा निर्णय केलेला आहे. जसं जयंतरावनी दुःख व्यक्त केलं, आम्ही अनेक वर्ष विधिमंडळामध्ये काम करतो, मी लोकसभेमध्ये सुद्धा होतो.
नाही, पाठवतो
महाराष्ट्रातल्या विधिमंडळाच्या कामकाजाची चर्चा लोकसभेमध्ये होते, पण आज 23 आमदार वरच्या सभागृहामध्ये नाही, हे दुर्भाग्य आहे. राज्यपालांच्या अधिकारातले जे आमदार यायचे ते विद्वान लोक असतात, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेले असतात, त्यांना आपण तिथं संधी देतो. त्या आमदार तिथं उपलब्ध नाही, त्यांचा विचार उपलब्ध नाही, पण भाजप प्रणित सरकारला ते चालतंय. महाराष्ट्र वाचवायचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागणार. मी आताच आमच्या बाळीराम पाटला साहेबांना विचारत होतो की काय निवडणुकीची परंपरा आहे, ज्या काही परंपरा असतील त्या परंपराला मोडीस काढायला पाहिजे. कारण की काही लोकांचं असं मानस आहे की काय लागतं, कुठल्या ग्रॅज्युएटला विकत घ्यायचं तर आम्ही घेऊन टाकू ना. आम्हाला विकत घेण्याची भाषा समजा भ्रष्टाचाराने पैसे कमवले लोक करत असतील तर निश्चितपणे आम्ही कमवलेली डिग्री, मेहनत, आमच्या आईवडिलांनी आम्हाला दिवस रात्र मेहनत करून आम्हाला शिकवलं, आम्ही परीक्षेच्या काळात केलेली मेहनत, हे सगळी आम्ही थोड्याशा रकमासाठी विकून टाकायची, अशी परिस्थिती जी या भागामध्ये करून ठेवली असेल तर निश्चितपणे ती चुकीची आहे. माझा आपल्याला एवढंच विनंती आहे की ही मूठ बांधायची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे. आज मूठ बांधो. मला अनेकदा चॅनलवाले विचारतात, मीडियावाले विचारतात, मी जनतेला हेच सांगतो, आमच्या चारही जागा निवडून येणार, आमच्या चारही जागा निवडून येणार. तर आमच्या चारही जागा निवडून जेव्हा यायच्या असतील, कारण की सगळ्या ठिकाणी त्यांनी आता पण केलेलं, आता हरवलं लोकांनी महाराष्ट्रामध्ये या लोकांना, यांना हद्दपार करायचा निर्णय झाला होता. ठीक आहे, काही ठिकाणी आपण मागं पडलो नाही, तर यांचा महाराष्ट्रातून या भाजप आणि भाजपच्या सोबत असलेल्या लोकांनाच हद्दपार करायचा निर्णय केला होता. एकाला तर केलाच आहे, एक चुकून आलेला तुमच्या भागातून.
एक तर चुकून आलाय ते, त्याचा इलाज वेगळ्या पद्धतीनं करू जयंतराव आपण. पण मी तुम्हाला सांगतो, तर सगळ्यांना हद्दपार करायचा, कारण की महाराष्ट्राला सातत्यानं महाराष्ट्राचा अपमान करायचं काम सत्तेत बसलेल्या गुरमीत आलेले, सत्तेची मस्ती आलेल्या लोकांनी केलेली आहे. आणि म्हणून याचा मतदानाच्या रूपाने सुशिक्षित लोकांचं व्ह्यू काय, कारण की या निवडणुकीनं मेसेज का जातो? आतापर्यंत ग्रामीण भागातले लोक काँग्रेस विचार सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे, असा एक मेसेज होता. शहरातले लोक भाजपच्या सोबत आहे, असा एक मेसेज राहायचा. आता तो बदललं ते चित्र. मग शिकलेले लोक भाजप बरोबर आहेत, हा एक मेसेज होता. आता तो पण बदलला. आता आपल्याला मी मुद्दाम अमरावती नागपूरची आपल्याला गोष्ट सांगितली, इकडे पुण्यामधून आपण पुण्या विभागातही आपला ग्रॅज्युएट आणि टीचर मतदारसंघातूनही महाविकास आघाडीचे लोक निवडून आले. माझं आपल्याला एवढीच विनंती आहे की कोकण विभागाला जो विकत घेण्याचा कलंक लागलेला आहे तो पुसण्याचं काम या निवडणुकीमधून जयंतराव आपल्याला करावं लागणार. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की ही निवडणूक रमेश कीरची नाही, ही आमच्या सगळ्यांची आहे. ज्या याद्या आपल्याजवळ आहेत, याद्या नसतील तर आम्ही याद्या आता सगळ्यांच्या माध्यमातून, मला मगाशी बबनराव सांगत होते की सगळी तयारी आहे, सगळ्या याद्या वगैरे आमच्या ह्या आहेत, त्याला मी मगाशी कीरसाहेबांना सांगितलं की सगळ्याशी बसावं, तातडीनं याद्या ज्या आहेत त्या आपल्याला सगळ्यांपर्यंत पोचवा. आणि आपल्या जवळचे जेवढे लोक आहेत, जसं मगाशी कदम साहेबांनी सांगितली पावसाचा वेळ राहणार आहे, कारण की आता 2 दिवस विश्रांती आहे, पण 2 दिवसानंतर पाऊस जोरात चालू होणार आहे असं आजच हवामान खातं सांगत होतं. हे कोकणामध्ये भरपूर पाऊस पडेल असं अंदाज आहे. तर मला असं वाटतं की गाड्यांची व्यवस्था, आणण्या नेण्याची व्यवस्था, या सगळ्या त्या त्या भागातल्या लोकांवर टीम आपल्याला सोपवून घ्यावी लागेल आणि योजनाबद्ध, नियोजनबद्ध ही निवडणूक लढायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण तयारीनं या निवडणुकीला जिंकायचं हाच त्यामध्ये. आणि योगायोगानं रमेश कीरचं नाव जे आहे ते 1 नंबरलाच आहे, 1 नंबर आहे. आणि 2 नंबर पण नाही, 3 नंबर कितव्या नंबर गेला ते दुसरंवालं जे आता आहे ते कितव्या नंबरवर आहे? ते 2 वरच आहे. 2 नंबरचा 2 नंबर. पण पण आपला उमेदवार रमेश कीर 1 नंबरवर आहे. मला विश्वास आहे की आमचं रायगड जिल्हा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं पावन झालेला जिल्हा, त्यांच्या पावलाने आमचा जिल्हा पावन झालेला आहे. आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यावर अन्याय करणारे जे सरकार आहे, तरुणांवर अन्याय करणारे सरकार आहे, गरिबावर अन्याय करणारे सरकार आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या ढेटाला धक्का लागला तरी हात कलम करेल हे छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे. पण इथं महाराष्ट्रामध्ये शेतकरी रोज आत्महत्या करताय. असं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधातलं जे सरकार आहे, या सरकारचा एक आमदार इथं उभा झालेला आहे. त्या उमेदवाराला पाडण्याची जबाबदारी छत्रपतींचे मावळे म्हणून आपली, तुमची, आमची आहे. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र वाचवणं हे तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की रायगड जिल्ह्यातील सगळे आमचे पदवीधर मतदार आहेत, त्यांना माझी पुन्हा नम्र विनंती आहे की महाविकास आघाडीचे आणि आमचे मित्रपक्षाचे उमेदवार रमेश कीर यांच्या एक नंबरवर एक रेषा ओढावी आणि त्यांना आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो. आणि एक गोष्ट अजून या निमित्तानं सांगतो की आत्ता आपल्याला बायलेट मतदान आत्ता लोकसभेच्या निवडणुकीला आले होते, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त इनव्हॅलिड आमचे बायलेटच झाले. म्हणजे आपण स्वतः काउंटिंगला असाल अनेक लोक, त्याच्यामुळे आपल्यालाही लक्षात असेल. म्हणजे मी अनेक ठिकाणी 12,000 मतदान झालं, त्याच्यातले 4,000 5,000 मतं इनव्हॅलिड झाले. आखरी तर आपल्या कर्मचाऱ्याचेच मतं होते, तर अनव्हॅलिड होण्याचं जे कारण आहे त्याचं कारण आपल्याला शोधलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये मतं इन्व्हॅलिड नाही झाले पाहिजेत याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. कारण की जेव्हा ते मीडियावाले दाखवतात की इतके मतं इन्व्हॅलिड झाले, आमदारांचे मतं इन्व्हॅलिड होतात, त्यावेळेस आमदारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो की अरे आमदार राहून याला मत मारता येत नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी होतात. त्यामुळे मतदान हा इन्व्हॅलिड होऊ नये याची काळजी आपल्याला, कारण की तिथं आपल्याला काही हे नसतं ना, आपल्याला पूर्ण वेळ असतो. म्हणजे तुम्ही आला नाही एक सेकंदात बाहेर निघा असं तर म्हणत नाही ते लोक. म्हणून त्याला आरामात हे सगळं करून एक नंबरवर आपला एक रेषा ओढून तेवढं मतदान बरोबर केलं तर इन्व्हॅलिड होणार नाही. आणि शासकीय पेननी करायचं त्यांच्या पेननी, त्याच्यामुळे तोही नियम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण की आपण अनेक निवडणुका पार झालेल्या आहेत. त्यामुळे मला त्याच्यावर आपल्याला खूप सारं सांगावं असं वाटत नाही. पण मला विश्वास आहे की रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य रमेश कीर यांना मिळेल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.